फायनलचा निकाल जो पंचांनी जाहीर केलाय तो या ठिकाणी जाहीर केला जातोय. आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी, सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न कुमारी विराध्या हरिदास भाडे ओरुळी देवाची मंतरवाडी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. वीरद्या हरिदास वाडरे उरुळी देवाची मंतरवाडीकरांचा ब्लॅक टायगर शंभू पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला बाबूसेठ चव्हाण रामोसवाडीकरांचा संग्राम. सुंदर गाडी पळाली संग्राम आणि शंभूची गाडी आजच्या अध्यक्ष केसरी शिरवळकरांच्या मैदानातील सातव्या क्रमांकाची मानकरी ठरली.
अध्यक्ष केसरी शिरवळकरांचं एक भव्य आणि दिव्य ऐतिहासिक मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी श्री यशवंत रंभाव जोशी अंबरनाथ वाटेगाव या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. बाबर गोटा ग्रुप कात्रजकरांचा घरचा साज पळाला. बैल बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पळाला आणि फक्त मालकासाठी पळाला. सुंदर गाडी पळाली कात्रजकरांची सिंबा आणि फायरची गाडी आजच्या अध्यक्ष केसरी 2025 मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरली.
आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी अध्यक्ष केसरी शिरवळकरांचे एक भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी रोकडेश्वर प्रसन्न समर्थ अजित शेठ भेगडे घोटावडे मुळशी या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. समर्थ अजित सेठ बेगडे घोटावडेकरांचा या ठिकाणी चालू सीझनचा गुलालाचा बादशाह म्हणून ज्याची या बैलगाडी क्षेत्रात ओळख असा लक्षा पळाला आणि त्यांच्यासोबत प्रशांत सेठ मेमाने थेरगावकरांची नवीन खरेदी चेंडू सारखा दिसणारा चेंडू पळाला. सुंदर गाडी पळाली लक्ष आणि चेंडूची गाडी आजच्या अध्यक्ष केसरी 2025 या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरली.
अध्यक्ष केसरी ऐतिहासिक मैदानात बरेच इतिहास घडले, तसाच हा देखील इतिहास आहे. चौथ्या क्रमांकाचा इतिहास सांगितला जातोय. सेमी सुद्धा 7 नंबर तास, फायनल सुद्धा 7 नंबर तास आणि नंबर क्रमांक केला चौथा. 7 नंबर तासावर पाहिली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न आबेपुरीकरांचा रामा शिवराज फर्निचर शिरवळ या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. गुंडाभाऊ पवार नांदवळ देवा ग्रुप महाराष्ट्र राज्य, छावा ग्रुप पाले बुद्रुक, शिवराज फर्निचर शिरवळकरांचा देवाबाईच्या तालमीतला पट्टा सुंदर पळाला आणि त्यांच्यासोबत स्वर्गीय संकेतभाऊ माने वाकड मुळसे, स्वर्गीय शिवा असगर ग्रुप वाकड मुरू आणि श्री शौर्य ग्रुप ओझर्डे वाईकरांचा वीरा पळाला. सुंदर गाडी पळाली. सुंदर आणि वीराची गाडी आजच्या शिरवळकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरली.
माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आदरणीय उदयदादा कबुले आणि यांच्या या ठिकाणी मार्गदर्शनाखाली सलग चौथ्या पर्वातलं चौथं मैदान ज्याला नामोल्लेख आहे अध्यक्ष केसरी शिरवळकरांचं मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी श्री मोर्या प्रसन्न कुमारी सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे, अजित शेठ जगदाय मोरगाव या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी सिया समीर सेठ वाडकर, अजय सेठ जगदाळे, मोरगाव. या पुरंदर तालुक्यामध्ये एक छोटस गाव आहे, गावाचं नाव आहे दरेवाडी आणि या दरेवाडी गावचं नाव संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं असा कुमारी सिया समीर सेठ वाडकर, अजित सेठ जगदाळे, मोरगाव यांचा भोळा शंकर पळाला आणि त्यांच्यासोबत पिस्तूल ग्रुप नांदेगाव किरण ड्रायव्हर विंगकरांचा पिस्तूल पळाला. सुंदर गाडी पळाली भोळा शंकर आणि पिस्तूलची गाडी आजच्या शिरोळकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली.
दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. प्रथम आणि द्वितीयसाठी ऐतिहासिक मैदान अध्यक्ष केसरी सण 2025 चौथ्या पर्वातलं चौथं मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी अंबिका माता प्रसन्न मल्हार अमोल जाधव, उदयदादा युवा मंच शिरवळ या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. बापूसो बाडळे वाघोली कळंबी, बाजी शार्दूल ग्रुप यांचा हिंद केसरी चिमण्या पळाला. आता सर्वात मोठ्या रकमेचं आणि ओरिजिनल हिंद केसरी म्हणून ज्या मैदानामध्ये किताब देण्यात आला त्या कासेगावकरांच्या मैदानातील एक नंबरचा आणि ओरिजिनल हिंद केसरी किताबाचा मानकरी चिमण्या पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला ज्या बैलानं सबंध हिंदुस्थान हलवला होता असा उत्तम सेठ गवली दहिवली बदलापूर, किरणप्पा काळगाव शालगावकरांच्या भारतच्या तालमीतला पट्टा रैना पळाला. सुंदर गाडी पळाली चिमणी आणि रैनाशी गाडी आजच्या अध्यक्ष केसरी शिरोळकरांच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली.
ऐतिहासिक चौथं मैदान, ज्या चौथ्या पर्वातल्या चौथ्या मैदानामध्ये इतिहास झाला आणि इतिहास हा बैलगाडी शर्यत क्षेत्रातला वाखाणण्याजोगा इतिहास झाला. बैलगाडी मालक, चालक, शौकीन, प्रेक्षक सर्वांचा 1 कोटीचा विमा झाला. 3:30 वाजता मैदान संपन्न झालं आणि 1,21,000 मानाच्या चांदीच्या गदेचा मानकरी झाला. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी श्री यशवंत रामभाऊ जोशी, अंबरनाथ वाटेगाव, अण्णा खान आझाद मित्र परिवार शिरवळ या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्या बैलानं या ठिकाणी आदत वयामध्ये आपल्या मालकाला सर्वाधिक फायनल मिळवून दिला आणि आपल्या मालकाचं नाव संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं आणि अजून सुद्धा पोहोचवतोय असा पृथ्वीराज बाबा खुटवड फुरसुंगीकरांचा आणि त्याचबरोबर शौर्य दैवत गोवेकर लोणंदकरांचा व्हाईट टायगर बैजा पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला ज्या मैदानाला या ठिकाणी जनतेच्या मनातील हिंद केसरी मैदान म्हणून ओळखलं जातं त्या मैदानातील 2024चा एक नंबरचा मानकरी मनोहर सेठ पाटील चव्हाण, करोडी छत्रपती संभाजीनगर आणि स्वरा विकास गायकवाड करंजेपुलकरांचा हिंद केसरी लखन पळाला. सुंदर गाडी पळाली बैजा आणि लखनची गाडी आजच्या अध्यक्ष केसरी 2025 शिरवळकरांच्या मैदानातील एक नंबरची मानकरी ठरली.
विजेता सर्व.